श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. माणसाचं नशीब चमकलं की त्याला यशाच्या शिखरावर पोहोचवण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. पाहायला गेलं तर त्याच्या अपयशामागे ग्रहांची शुभ अशुभ स्थिती कारणीभूत ठरते. अमावस्येला ग्रहांचे अनेक शुभ योग बनत असतात, ज्याचा परिणाम विविध राशीवर होताना दिसत असतो, ज्यामुळे या 5 राशींचे नशीब आपल्याला चांगलेच फळफळणार आहे. कोणत्या राशी आहेत ते आपण जाणून घेऊयात. चंद्र धनुराशीतून मकर राशीत संक्रमण करेल. चंद्र आणि मंगळ यांच्यातील युती चंद्र मंगळ योग निर्माण करेल. आज चंद्राचा शुक्र आणि बुध यांच्यातील युतीमुळे काल निधी योग निर्माण होईल. शिवाय आज मकर राशीत 5 ग्रहांचा युतीमुळे वर्षातील दुर्मिळ पंचग्रही योग निर्माण होईल. 5 ग्रहांची युती झाल्यामुळे पूर्वाषाढा नंतर उत्तराषाढा नक्षत्रांसह व्यतिपात आणि हर्षण योग देखील निर्माण होतील. म्हणून आजचा दिवस 5 राशींसाठी भाग्यशाली असेल. पहिली रास आहे वृषभ. वृषभ राशीच्या लोकांसाठी आर्थिक बाबतीत खूप शुभ आणि फायदेशीर असेल. व्यवसायात चांगले उत्पन्न मिळाल्याने तुम्हाला आनंद होईल. तुमच्या वडिलांच्या आणि वडिलोपार्जित संपत्तीचाही तुम्हाला फायदा होऊ शकतो. नक्षत्र दर्शवितात की आज तुम्हाला एखाद्या मित्राला किंवा नातेवाईकाला भेटण्याची संधी मिळेल. आजचा दिवस तुमच्या प्रेम जीवनासाठी देखील चांगला असेल. तुम्हाला तुमच्या प्रियकरासोबत रोमॅन्टिक वेळ घालवण्याची संधी मिळेल. तुम्हाला सामाजिक क्षेत्रात आदर मिळेल. तुम्हाला तुमच्या सासरच्या लोकांकडून पाठिंबा मिळेल. पुढची रास आहे मिथुन. मिथुन राशीच्या लोकांसाठी आनंददायी असेल. तुम्हाला कुटुंबातील सदस्यांसोबत उत्तम वेळ घालवण्याची संधी मिळेल. आजचा दिवस तुमच्यासाठी आनंदाचा असेल. स्वादिष्ट अन्नाचा आनंद घेता येईल. तुमच्या संपर्काचे वर्तुळ विस्तारेल. जर तुमचे पैसे कुठेतरी अडकले असतील तर ते तुम्हाला परत मिळू शकतात. तुमचे नक्षत्र असे दर्शवतात की तुम्ही एखाद्या धार्मिक कार्यात सहभागी होऊ शकाल. तुम्हाला तुमच्या भावंडाकडून पाठिंबा मिळेल. आज तुमच्या घरात सुखसोयी आल्याने तुम्ही आनंदी व्हाल. तुम्हाला जवळच्या नातेवाईकाला भेटण्याची संधी देखील मिळू शकेल. पुढची रास आहे कन्या.
कन्या राशीच्या लोकांसाठी शुभ आणि फायदेशीर हा दिवस असणार आहे. सुखसोयी मिळवण्याची संधी देखील मिळेल. आर्थिक फायदा होईल. मालमत्तेशी संबंधित कामात सहभागी असलेल्यांना फायदेशीर डील होऊ शकेल. जर तुम्ही नवीन उपक्रम सुरू करण्याचा विचार करत असाल तर तुमच्यासाठी देखील अनुकूल असेल. तुमच्या वैवाहिक जीवनात तुम्हाला प्रेम आणि पाठिंबा मिळेल. धार्मिक स्थळाची सहल शक्य आहे. तुम्हाला तुमच्या मुलाकडूनही आनंद मिळेल. पुढची रास आहे वृश्चिक. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी शुभ आणि फायदेशीर असणारा आजचा दिवस असेल. आज तुम्हाला अनपेक्षित स्रोतांकडून आर्थिक लाभ मिळू शकेल. आज कोणतेही अपूर्ण काम पूर्ण होऊ शकते. आज तुमच्या कौटुंबिक जीवनात प्रेम आणि सुसंवाद राहील. लोखंड आणि धातूशी संबंधित काम तुम्हाला विशेष भाग्य देईल. राजकीय संबंधाचाही फायदा होऊ शकतो. परदेशातूनही नशीब मिळण्याची शक्यता निर्माण करत आहे. तुम्हाला शिक्षण क्षेत्रात यश मिळेल. पुढची रास आहे मीन. मीन राशीच्या लोकांसाठी शुभ आणि फायदेशीर असणारा आजचा दिवस. आज आर्थिकदृष्ट्या चांगले भाग्य लाभेल. व्यवसायात आर्थिक लाभ होतील. आज तुम्हाला किराणा आणि कपड्यांच्या व्यवसायातून विशेषतः फायदा होईल. मालमत्ता आणि शिक्षणातही तुम्हाला यश मिळेल. कामात प्रगती होण्याची शक्यता आहे. तुम्ही एखाद्या जुन्या ओळखीच्या किंवा मित्राला भेटू शकता. जवळच्या लोकांकडूनही पाठिंबा मिळेल.